वृद्धसेवाश्रमाचे लावलेले रोपटे वटवृक्षात वाढवण्याचे काम आणि त्याची निष्काम सेवा दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी केली. म्हणूनच त्याची दखल सन 2013 साली केंद्राने घेऊन राष्ट्रपतींच्या हस्ते देशातील वृद्धांची उत्कृष्ट सेवा करणारी संस्था म्हणून गौरव केला, असे निवृत्त अभियंता बी डी चौगुले यांनी सांगितले. लोकनेते माजी आमदार आणि या संस्थेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील यांच्या 80व्या जयंतीचे निमित्त आश्रमाच्या नव्या वास्तूचे लोकार्पण झाले. आश्रमातील आश्रितांनी दिवंगत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या आठवणीने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी उदय देवर्षी, अजित आडमुठे, युवा नेते प्रणव पाटील, उद्योजक सर्वश्री राकेशभाई शहा, कमलेशभाई शहा, CA Shri Arvind Sangave, Sandeep Toshniwal, Arun Kulkarni, Sammed Hawane तसेच वृद्धसेवाश्रमाचे महावीर सौदत्ते, प्रमोद चौगुले, संचालक श्री दादासाहेब पाटील, श्री अशोकराव पाटील कोकळेकर, श्री मुबारक सनदी, डॉक्टर उदय जगदाळे, श्री शिंपुगडे, श्री बियाणी आणि सर्वश्री शशिकांत गायकवाड, डॉक्टर जयपाल चौगुले, राजकुमार कोलप, महिला विरंगुळा केंद्राच्या संचालिका सौ सुमन चंदुरे, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आश्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया आडमुठे यांनी केले. शेवटी वृद्धसेवाश्रमाचे उपाध्यक्ष रेव्हरंड प्रकाश काळे उपस्थित होते. संयोजन अधीक्षक श्री अहिंसक धोत्रे, श्री विनायक वालेकर, रोहित मोहिते आणि आदींनी केलं.